दिनांक अकरा मे पालघर लोकसभा मतदारसंघातील विक्रमगड मतदारसंघाच्या शेवता बाळापूर आंबेघर सुकसाले सुतारपाडा कार्टीपाडा या विभागात पालघर लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला राजेश पाटील पालघर लोकसभा उमेदवार आणि मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात प्रचार करण्यात आला यावेळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय एकत्रित झालेला पाहाव्यास मिळाला लोकसभा निवडणुकीत राजेश पाटील पालघर लोकसभा उमेदवार यांच्या प्रचारासाठी उन्हाळ्याच्या रणरणत्या उन्हात सुद्धा जनता एकत्रित येऊन प्रचार करताना पाहाव्यास मिळाली आणि मतदारांकडून निवडणूक प्रचारात प्रचंड प्रतिसाद मिळतोय प्रचार दौऱ्यात या विभागातील सर्व बहुजन विकास आघाडीचे आजी माजी पदाधिकारी युवा कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्ता मान्यवर स्थानिक समुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता बहुजन विकास आघाडीचे दक्ष उमेदवार राजेश पाटील यांना गावपाड्यातून प्रचाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय प्रचारामध्ये शिट्टीचा आवाज घुमतोय पालघर लोकसभेवर बहुजन विकास आघाडीची शिट्टी एक दिलानं आणि भरघोस मतानं वाजणार असा विश्वास मतदार राजाकडून व्यक्त होताना दिसतोय कोकसाळे ग्रामपंचायत मध्ये कारणा या ठिकाणी आलेला आहे आणि या विश्रमगड तालुक्यातून ग्रामीण भागामध्ये खेळत असताना येथे जी रस्त्यांची लाईट जी, जी आहे किंवा पाण्याची ही अतिशय भयानक आहे आणि एक आहे की हा जो आदिवासी भाग आहे या भागामध्ये राहणारा माझा आदिवासी समाज आहे या समाजाच्या बद्दल जी प्रशासनची उदासीनता आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये मला इथे तुमच्या मायमऊनी भूग ते मला बिघल्या सांगितलं की आमच्याकडे इथेच घेऊन जो आहे तो जर बिघडला तर आम्हाला पाणी पाण्याचे खूप प्रॉब्लेम्स होतात त्याच्यामुळे ती बारमाही पाण्याची व्यवस्था आली पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं परंतु इथे जे हर घर जल जे केंद्रात योजना इथे पूर्ण भारतभर राबवली त्याच्यापैकी इथेही राबवलेला आहे तिथल्या काही ग्रामस्थांशी बोलल्यानंतर ना। मला असं निदर्शनामध्ये आलं की पाईपलाईनचं काम चालू जरी असलं तरी पाणी उठून आणणार याची निश्चितपणे अजून प्रयोजन दिसत नाही त्याच्यामुळे हा जो योजनेचा भाग आहे हा एकदम बकवास झालेला दिसतो मला आणि त्याच्यामुळे वर्षानुवर्ष वर्षान आमचा हा जो आदिवासी भाग आहे इथले लोकप्रतिनिधी प्रतिनिधित्व ज्यांनी केलं त्या प्रतिनिधी करणाऱ्या खासदारांनी फक्त इकडे मत घेण्याचं काम केलं आणि इथे विकासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं दिसते त्याच्यामुळे या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी भागातील शिक्षण असेल आरोग्य असेल पाणी आहे लाईट आहे त्याच्यावर चांगल्या प्रकारे काम करणं खूप अपेक्षित आहे त्याच्यामुळे मी एक लोकसुभेचा उमेदवार म्हणून या विक्रमगड तालुक्यातील आणि या माझ्या पालघर जिल्ह्यातील तमाम आदिवासी समाजातील लोकांचं कुपोषण असेल असे अनेक उच्च आहेत ते घेऊन मी संसदेमध्ये जाणार आणि इथले जे प्रशासन आहे त्या प्रशासनाला नक्की प् जा विचारून यांचं सुखमय जीवन होईल असे नागरिक शेवटाने त्या नागरिक शेवटा पूर्ण करून घेत आहे पण शहरी भागामध्ये आपला चांगला प्रभाव आहे परंतु ग्रामीण भागामध्ये नाही आहे यासाठी आपण काय कसं काय पाहू हो शकतो शहरी भाग आणि ग्रामीण भागामध्ये प्रभाव हा कसा आहे याच्यापेक्षा आपल्या ह्या भागामध्ये आम्ही कागोदार निवडणुका काही लढल्या नाहीत ज्या आम्ही लढलो एकदा आम्हाला दोन हजार नऊ साली आमचे खासदार आले बलराम जाधव साहेब यांनी या भागामध्ये फार चांगले काम केले आजही लोक त्यांची नावं काढतात परंतु दोन हजार चौदा साली आमचे ते उपजार पडले आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर तैशा आलेले जे खासदार निवडून गेले त्यांनी या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले महान्यूज करिता गोवर्धन बिहाडे वसई पालघर